नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रसरशीत अशी अंड्याची भुर्जी बनवणार आहोत. ही बनवायला खूपच सोपी आणि खायला खूपच टेस्टी असते. तर मग चला वळूया आपण आपली रेसिपीकडे. तर मग बघा, ही रेसिपी माझी आई माझ्या वडिलांसाठी करायची, कारण माझ्या वडिलांना कोरडी अशी भुर्जी आवडायची नाही. त्यासाठी आई थोडी पाणी घालून ग्रेव्ही टाईप करायची. तर मी तुम्हाला आज त्याचप्रमाणे ही रेसिपी दाखवणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, त्यासाठी मी इथं 5 अंडे फोडून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये फक्त आपले सुके मसाल्यांमध्ये हळद आणि थोडंसं मिर्च पावडर आणि मीठ घालायचं आणि त्याला याप्रमाणे व्यवस्थित फेटून घ्यायचं. त्यानंतर बघा, मी इथं एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल घातल्यावर तेल व्यवस्थित गरम झालं याप्रमाणे आपण जे अंडे फोडून ठेवलेले होते ते घालायचे आणि त्याला एका साईडला पूर्ण होऊ द्यायची, त्यापर्यंत टर्न करायचं नाही. स्टेजपर्यंत झालं की नंतर त्याला आपण याप्रमाणे करायचं. जोपर्यंत आपला अंडा फ्राय होत आहे कढईमध्ये तितका वेळमध्ये आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि आल्याचे तुकडे घेतलेला आहे. त्यात लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद आणि थोडंसं धना पावडर घेऊन याला खलबत्त्यात व्यवस्थितशीर कुटून घ्यायचं. हे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकतात, पण ही क्वांटिटी कमी आहे आणि ती मिक्सरमध्ये व्यवस्थितशीर होणार नाही, त्यासाठी मी खलबत्त्यात करत आहे. जर तुमची क्वांटिटी जास्ती असली तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. तर बघा, आपली लसूणची चटणीसुद्धा कुटून तयार झालेली आहे. तिला एकदम बारीक करायची गरज नाही, अशी राहिली तरी चालेल. आणि असं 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 एकाच साईडला त्याचा एकदम बारीक चुरा करायचा नाही, थोडे थोडे तुकडे राहायला पाहिजेत, याप्रमाणेच करायचं. हे बघा, याप्रमाणे आपण ही अंड्याची भुर्जी करायची आणि आता तिला एक प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आता बघा, त्याच कढईमध्ये मी 2 पड्या असं तेल घालत आहे. बघा, आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि कांदा बारीक चिरलेला आहे तो घालायचा. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत आपण त्याला परतवत राहायचं आहे, त्याला जास्ती काळसर करायचा नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. आता आपण त्यामध्ये जी लसूणची चटणी केलेली होती ती घालायची आणि तिला सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची, कारण आपलं आलं आणि लसूण हे त्याच्यात कच्चंच घातलेलं होतं, त्यासाठी ही लसूणची चटणीला व्यवस्थित परतवायची. इथं मी 2 टमाटर असे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत आणि टमाटर घातले की लगेच मीठ घालायचं, जे करून आपले टमाटर लवकर सॉफ्ट होतील. आणि मिठाची क्वांटिटी थोडी सांभाळून घालायची, कारण आपण आधी जी भुर्जी केलेली आहे त्यात सुद्धा मीठ घातलेलं आहे. टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण मीठ घातलेलंच आहे, पण थोडंसं पाणी घालायचं. आणि आता आपण यावरती झाकण ठेवून हा मसाला व्यवस्थित पेस्टमध्ये रूपांतर हो त्यासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. हे बघा, याप्रमाणे जर आपण झाकण ठेवून अधूनमधून परतवत राहिलो तर आपले कांदे आणि टमाटर हे लवकर सॉफ्ट होतील, कारण आपण यात पाणी घालणार आहोत. जर हे व्यवस्थित सॉफ्ट झालेले असतील तर आपण जे पाणी घालू तर आपली ग्रेव्ही एकदम पातळ होणार नाही. त्यासाठी कांदे आणि टमाटर एकदम सॉफ्ट व्हायला पाहिजे. तर मग आता आपण त्यामध्ये चिकन गरम मसाला घालत आहोत. तुम्ही कोणताही मसाला घालू शकता. आता बघा, आपला मसाल्याचा पेस्ट एकदम व्यवस्थित झालेला आहे. त्यामध्ये मी 1 ग्लास असं पाणी घालत आहे. पाणी एकदम जास्तीचं घालायचं नाही. जर तुमची अंड्याची क्वांटिटी जास्ती असली, तुम्ही 5-6 माणसासाठी करत असाल तर त्याच्यामध्ये पाणी अंडे जास्ती असले तरच घालायचं. माझे 5 अंडे आहेत, त्यासाठी मी एकच ग्लास पाणी घातलेलं आहे. जर आपण जास्ती पाणी घातलं तर आपला रस्सा एकदम पातळ होईल. एकदम पातळ करायला नको, थोडीशी घटसर ग्रेव्ही बनायला पाहिजे. त्यासाठी मी एकच ग्लास पाणी घातलेलं आहे. बघा, आपला रस्सा व्यवस्थित उकडलेला आहे. आता त्यामध्ये जी आपण आधी भुर्जी बनवून ठेवलेली होती ती घालायची आणि त्याला व्यवस्थित मिक्स करायची. आणि आता आपण आपला गॅस एकदम सिम करून हिला 5 मिनटं तरी गॅसवरती याचप्रमाणे राहू द्यायची. तर मग बघा, आपली रसरशीत अशी भुर्जी तयार आहे. आता शेवटी त्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि आपली भुर्जी आता सर्व करण्यासाठी तयार आहे. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.